भावा बहिणींनो, आत्ता रानामध्ये घडलेली एक घटना तुम्हाला सांगतो. ताती घटना आत्ता घडलेली. पण लई वागलं भावांनो, मी रानामध्ये डुकरं हाकलण्यासाठी आलो होतो. तर का घडलं पा, व्हिडिओ संपूर्ण पा. हे आणि हे बघा, असं मी आता येतो होतो चालत. हां हां, चालता चालता आहे ना, कसं आहे, मी होता मग विचारात, कारण मी इकडं डुकरं पाहाटी आलतो, इकडं वाजल्यावर चालतो इकडं. तर व्हिडिओ होता काढला येत आहे एक शॉर्ट व्हिडिओ. आणि तिकडे जाहाड निघलो, मला पुन्हा वाटलं असं का डुकरं इकडं नसन तर मला ऐकायला इकडं असन, पण डुकरं कुठे तिकडं आले का असं मला वाटलं, मनाला शंका वाटली. मग मी पुन्हा तिकडे जाहाड निघलो, हा विचार करत निघलो. विचार लई खराब गोष्ट आहे बापू भावांनो. कोणताही विचार करत रस्त्याने चाललं ना, रस्ता खराब असला ना, नुकसान होऊ शकते. तर मग नुकसान हे बघा, एक तर चुकून पाय पडला ह्या इथं बघा खूप आहे. हां, खुब्यामुळं चुकून पाय पडला आणि असं मग खाली गेलता पाय. हां, असा असा टाकता टाकता असा घसरता असा असा खाली गेला पाय. मी पडायला लागलो होतो. मी आणि मग असं त्यानं असं गपकन आलो आणि मी या खुब्यावर पडणार होतो. आता या खुब्यावर पडला असता तर मग पोट बरोबर मग पोटामध्ये गेला असता या खुबा, किती नुकसान झाले असते भावांनो. म्हणून तुम्हाला सांगतो, राखण करत असता कोणताही विचार मनामध्ये असल तर रस्त्यानं अजिबात चालत नाही. आणि हा रस्ता कसा आहे, खराब आहे, पद्धतशीर चालायला लागते. आता मला उद्या सकाळी मला रस्ता येथून करायला लागते. पराठ्या कापल्या तर हरकत नाही. आता आता 11 आपल्या पराठ्या मोडल्यास तर काले मग पद्धतशीर चालत कसं आम्हाला का वाटते, आशा मोठी खोटी आहे. आता काही काही त्या ठिकाणी बोंड आहे, हे बोंड फुटून बा असं आम्हाला वाटते, म्हणून आम्ही जशा पराठ्या मोडून तशा ठेवल्या. पण ते असे पद्धतशीर चालल्याशिवाय नाही जमत भावांनो, नुकसान होऊ शकते भावांनो. लई वागलं भावांनो, नुकसान होता होता. असं कोणाचं घडू नये जीवनामध्ये. पण आता आणि थोडे पुन्हा होता विचार मनामध्ये का रातचे 11-12 वाजता जाऊ म्हणलं, जागरण करतो म्हणलं, चत्त जाऊ म्हणलं, नंतर झोपू म्हणलं 12-1 वाजता म्हणलं, असा विचार होता मनात. आणि पुन्हा डुकरं कुठे तिकडं आहे का म्हणलं, तर तिकडे जायला निघलो होतो. तर आता चालता बोलता निघायला जमत नाही. आता मी डायरेक्ट आता चांगला विचार काढून, असा विचार काढून टाकतो, खाली पाच पाच चांगलं चालतो. हां, पुन्हा एक गोष्ट राहिली सांगायची. आत्ता मी आहे ना तिथं डुकरं बुकरं हाकलले आणि संडासात जातो म्हणून इकडं आलो मी, एक डबा घेतला, इकडं आलो. तर मला आहे ना हे आता हे जिथं कुठं कुठं आहे ना, हे दाटदूट आहे, असं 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 कुठं कुठं दाटदूट आहे. हां, 10-12 झाडं एका जागी पडल्यावानी आहे. तिथं मला लाल लाल दिसलं. मी असं पाहिलं, तिथं लाल लाल साप होता भावांनो. हां, आता पहा, आता मी रात्री अपरात्री नाही तर कुठेही लाथ देतो डायरेक्ट, भेट नाही. आणि नाही भिलं आणि नुकसान झालं तर मग खराब गोष्ट आहे आता भावांनो. जाऊ दे आता, नशिबान होणार ते होते नशीब.